नमस्कार मंडळी, मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार चोवीस हा महिना वृषभ राशीच्या आयुष्यात काय काय घेऊन आलाय बरं? अहो, बऱ्याच चांगल्या गोष्टी घेऊन आलाय. जसं त्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे, त्याचबरोबर एखादं नवीन काम सुरू करण्याच्या दृष्टीने सुद्धा हा काळ चांगला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि तुम्ही कुटुंबासोबत सुद्धा आनंदात वेळ घालवताना दिसणार आहात. पण सगळ्यात चांगल्या गोष्टी घडणार आहेत का? तर नाही. काही गोष्टींच्या बाबतीत काळजी सुद्धा घ्यावी लागणार आहे. काही गोष्टी तुम्हाला आश्चर्यचकित करून सुद्धा जाणार आहेत. हे सगळं आपण जाणून घेणार आहोत, पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. आता वळूयात वृषभ राशीकडे. वृषभ राशीबद्दल सांगायचं झालं ना तर स्वभावात दिलदारपणा, खेळकरपणा, आशावादीपणा आणि भरपूर उत्साह असंच या राशींचं वर्णन करता येईल. आणि म्हणूनच या राशींच्या व्यक्ती सगळ्यांनाच हव्या हव्याशा वाटणाऱ्या असतात. आणि अशा या वृषभ राशीसाठी सप्टेंबर महिना अनुकूल राहणार आहे, म्हणजे तुमच्या मेहनतीला फळ मिळणार आहे. तुम्ही मेहनतीच्या बळावर तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मजबूत स्थिती बनवू शकता. फक्त काळजी घ्यायचं एकच कारण आहे, ते म्हणजे अति आत्मविश्वास टाळायला हवा, नाहीतर समस्यांचा सामना करावा लागू शकतो. नोकरीमध्ये तुमची मेहनत तुम्हाला चांगला लाभ देऊन जाईल हे खरं, आणि जरी होणारा बदल आत्ता तुम्हाला दिसला नाही तरी येणारा काळ तुमचाच असेल, त्यामुळे सतत मेहनत करत राहा, यश तुमचंच आहे. जे लोक व्यापार करतायत त्यांच्यासाठी सुद्धा व्यापारामध्ये उत्तम वृद्धी होण्याचे योग आहेत. म्हणजेच एकंदरीतच नोकरी, करिअर, व्यवसाय आणि आर्थिक बाबतीत विचार केला तर सप्टेंबर महिना वृषभ राशीसाठी नक्कीच अनुकूल असणार आहे. फक्त जे प्रेमात आहेत त्यांच्यासाठी जरा काही आव्हानं समोर येऊ शकतात. प्रेम संबंधांमध्ये कटुता येण्याची स्थिती निर्माण होऊ शकते. थोडं शांततेने परिस्थिती हाताळल्यास मार्ग निघतील. वैवाहिक संबंधांमध्ये नक्कीच आनंदी आनंद असेल. जीवनसाथी सोबत तुमचे नाते मजबूत होताना दिसेल. कौटुंबिक जीवनात काही समस्या येऊ शकतात, नाही असं नाही, पण त्या समस्यानंतरही तुम्ही शांतीचा अनुभव घ्याल.
भावा बहिणींचं सहकार्य तुम्हाला या काळामध्ये मिळताना दिसेल. फक्त भाऊ बहीणच नाही तर मित्रांच्या साथीने सुद्धा तुम्ही तुमच्या कामात यश मिळवू शकाल. विद्यार्थ्यांबद्दल सांगायचं झालं तर मनाची एकाग्रता भंग करणाऱ्या काही समस्या निर्माण होऊ शकतात. टेक्निकल समस्या सुद्धा काही असू शकतात, पण तुम्ही तुमच्याकडून पूर्ण प्रयत्न करा जेणेकरून येणाऱ्या सगळ्या समस्या दूर होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरी उत्पन्न उत्पन्नामध्ये वाढ पाहायला मिळाली पण तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवावं लागणार आहे. खर्चावर नियंत्रण ठेवलं तरच आर्थिकदृष्ट्या हा महिना अनुकूल राहणार आहे. नाहीतर इकडून उत्पन्न वाढलं आणि तुम्ही त्याच प्रमाणात खर्च केला तर मात्र तुमच्या हाती पैसा राहणार नाही. म्हणून खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल आणि स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून, आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा सावधगिरी बाळगावी लागेल. वृषभ राशीच्या आयुष्यात ज्या काही छोट्या मोठ्या समस्या सप्टेंबर महिन्यामध्ये येणार आहेत, मग ते विद्यार्थी असोत, गृहिणी असोत किंवा कुठल्याही प्रोफेशनलमध्ये काम करणारी लोक असू द्यात, एक उपाय सगळ्यांना लागू पडतो, तो म्हणजे जे नियमित गणपती अथर्वशीर्षाचं पठण करणं तुमच्यासाठी लाभदायक राहील. तसंच सप्टेंबर महिन्यामध्ये गणपती आहेत आणि त्यामध्येच तुम्ही गणपती अथर्वशीर्षाची उपासना केली तर गणपती अथर्वशीर्ष म्हटलं तर ते तुम्हाला लाभ देणारं ठरणार आहे. त्याचबरोबर जाता जाता वृषभ राशीच्या व्यक्तींना आनंदी राहण्याचा कुठला मार्ग आहे, वृषभ राशीच्या व्यक्तींना कायम प्रसन्न राहील त्यासाठी कुठला उपाय आहे तो सुद्धा ऐकून जा. मुळातच वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र ग्रह, जो कलेला प्राधान्य देणारा आहे. म्हणूनच वृषभ राशीच्या व्यक्तींना कुठल्या ना कुठल्या तरी एका कलेमध्ये मुळातच रस असतो किंवा ती कला त्यांना मुळातच येत असते. पण रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि रोजची नोकरी असेल, व्यवसाय असेल, रोजचं जे काही आपलं रुटीन आहे त्यामध्ये आपल्यामध्ये असलेली ती कला दुर्लक्षित केली जाते. वृषभ राशीच्या व्यक्तींना आनंदी राहायचं असेल तर त्यांच्यात जो छंद आहे किंवा त्यांची जी आवड आहे त्यासाठी त्यांनी दिवसातून पंधरा ते वीस मिनिटं वेळ काढावा, तो त्यांच्या कलेला देत ती कला जोपासावी तर त्यांचं मन आनंदी राहील. आणि बाकी ज्या समस्या शारीरिक आणि मानसिक किंवा आर्थिक आहेत त्या सगळ्या समस्यांना लढण्याचं बळ जेव्हा आपलं मन प्रसन्न असतं तेव्हा आपोआपच मिळतं. आणि मन प्रसन्न ठेवण्यासाठी वृषभ राशीच्या व्यक्तींनी एखादी कला नक्कीच जोपासायला हवी.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.